आर्मी ऑफिसर्सना फॅशन शो करायला लावणारी व्यक्ती आणि देशासाठी काहीतरी करायचंय म्हणून ज्यांच्या रक्तातच इंडियन आर्मी आहे, त्या आज इथे उपस्थित आहेत. मी अंजली साखरे यांना विनंती करतो की ओपनिंग बॅट्समन म्हणून आपण इथे यावं आणि ladies first, Purnimaji will always be there for this thing with me. So मी अंजलीजींना विनंती करतो की आपण इथे यावं आणि आपला उद्योजकीय प्रवास एक इव्हेंट मॅनेजर म्हणून, एक फॅशन आयकॉन म्हणून अनेक अवॉर्ड्स आपल्याला मिळालेले आहेत. So as a individual person to the organization like Valiant Flame Icon, I would like to request you to please guide us. जरा जोरदार टाळ्या अंजली साखरे.
Thank you Kiran sir. खूप छान माझा छोटासा अनुभव पण सांगितला तुम्हीच आणि माझी ओळख पण करून दिलात. उद्योजक होणारच ही प्रत्येकामध्ये आज इथे बसलेली चळवळ मनामध्ये आहे, असतेच, पण त्यामागे लागणारी धडपड, हा प्रवास खूप महत्त्वाचा असतो. आणि मला वाटतं व्यवसाय कोणताही असो, म्हणजे कोणत्याही प्रोफाईलचा असो, त्यामध्ये प्रत्येकाला आलेलं वेगवेगळं स्ट्रगल हे मोर ऑर लेस सेमच असतं. इथे असणारे माझ्यापेक्षा जास्त अनुभवी म्हणा किंवा आम्ही सगळीजणं त्यांचा अनुभव सांगणार आहोत, पण त्या अनुभवामधून तुम्हाला तुमचा विषय निवडून तुमच्या व्यवसायाशी लिंक करायचा आहे, ही माझी नम्र विनंती. कारण त्यातूनच तुम्हाला कळणार आहे की आम्हाला किंवा आम्हाला तुम्हाला भेटण्याचा आजचा मुहूर्त किंवा आमची आजची ही जी काही धडपड आहे मी उद्योजक होणारचची, ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो मी अंजली साखरे, माझं कंपनीचं नाव व्हॅलियंट फ्लेम आयकॉन. ही संस्था चालू करताना अगदी मनोरा रचला होता की नाव काय असायला पाहिजे. मुळात सुरुवात मी करेन की श्री छत्रपती महाराजांची एक शिकवण होती, ती मी नेहमी आत्मसात करते आणि त्याच्यापासूनच सुरुवात केली होती की छोटंसं राज्य का असेना पण ते स्वतःचं असावं. ही व्यवसायातली पहिली पायरी आणि माझ्या व्यवसायाचा भक्कम असा मनोरा मी ह्या रचनेवर रचला. किंवा जो काही असेल, इव्हेंट मॅनेजमेंट करण्याऐवजी इव्हेंट एंटरटेनमेंट हब हे स्वतःचं ओळखलं जावं आणि ही सैनिकी कन्येची एक छोटीशी चळवळ होती. सो एक राज्य छोटंसं का असेना पण ते स्वतःचं असावं, त्यातून केली जाणारी ही राज्यरचना आणि त्यातून मिळणारा समाजामधून प्रतिसाद ह्यावरून आपलं यश ठरतं. ह्या यशाचा मनोरा रचताना एक मध्ये फक्त भिंत होती आणि ती म्हणजे भीतीची, जी प्रत्येकामध्ये असते. कारण व्यवसाय सुरू करताना यश मिळेल की नाही, की आधी अपयश मिळेल. आपण उतरल्यावर आपल्या आजूबाजूला म्हणजे आपण स्वतः एक प्रतिस्पर्धी म्हणून कुठल्या तरी यशस्वी उद्योजकाच्या अपोजिटमध्ये उभेच असतो. सो त्यावेळी आपल्यामध्ये जो लागणारा विषय असतो तो म्हणजे कॉन्फिडन्स आणि आपलं व्यक्तिमत्व. हा दोन तराजू आपल्याबरोबर असायला हवेत आणि तो मी व्यवस्थितपणे सांभाळला. तराजूच्या दोन बाजू म्हणजे एक आत्मविश्वास आणि एक व्यक्तिमत्व, कारण ह्या दोन्ही नाण्याच्या अशा बाजू आहेत की त्या एकमेकांवर खूप डिपेंड आहेत. जसजसं आपण काम करत जातो तसतसं आपली ओळख होत जाते, जसजशी आपली ओळख होत जाते तसतसं आपण माणसाला समजू शकतो, तसतसा समाज आपल्याला एक्सेप्ट करत असतो आणि तो जेव्हा एक्सेप्ट करायला लागतो तेव्हा आपण यशाची ती पायरी आपोआप चढत जातो. त्यांनी दिलेले 10 हात हे कधी 100 होतात हे कळतच नाही. सैनिकी कन्या असल्यामुळे, पूर्ण घराणं हे सैनिकी असल्यामुळे, असं नाही आहे की घराणं असलं पाहिजे मग ते आपोआप रक्तात उतरतं, असं नाही आहे. सैनिकी घर असल्यामुळे ती भीती होती की अरे आपले वडील घरी येणार की नाही, मग का देशसेवा करायची ज्या वडिलांना मी कधी बघितलंच नाही. ते घरी येत होते तोपर्यंत मी 4 वर्षाची होत होते, ते पुन्हा घरी येत होते तोपर्यंत मी 10 वर्षाची होत होते. मग असं काय काम आहे की जे देशामध्ये त्यांचं कुठे रेकग्नायझेशनच झालं नाही. मग नोकरी करायची की व्यवसाय, तरीही 10 वर्ष 18 वर्ष नोकरी करून पण त्या सैनिकाप्रती असलेलं माझं प्रेम, त्याची जी धडपड, फक्त देशसेवा. आणि म्हणूनच मला माझ्या व्यवसायाबरोबर सैनिकी कन्या हे नाव घ्यायला आवडतं, कारण त्यात कोणताही जात, धर्म, कोणाविषयी ओढ असं नाही आहे. एक समाजाप्रती असलेली जी भावना आहे ती मला इव्हेंटमधून देता आली. एक असा इव्हेंट मी स्थापन केला ज्या इव्हेंटमधून ब्युटी बियॉन्ड बॉर्डर्स हा कन्सेप्ट जरी मी राबवला तरी मी फॅशन शोला ह्या समाजात मी एक वेगळं वळण दिले आहे. त्यात चालणाऱ्या प्रत्येक व्यक्ती हा आत्मविश्वासाने चालतो, तो कोणतरी आहे ही त्याची ओळख त्याला त्या स्टेजवर ठामपणे सांगता येते. आणि खरं म्हणजे ह्या प्रवासात एक विषय असा आला होता की मी आयकॉनिक अवॉर्ड्स ठेवले होते. बऱ्याच महिलांना मी विचारलं की are you eligible for the iconic award? नाही नाही, मी असं काही काम केलंच नाही की मी आयकॉनिक आहे, किंवा माझा व्यवसाय तेवढा उंचीचा नाही आहे की मी कोणता तरी अवॉर्ड घेऊ शकतो. ही भीती मला प्रामुख्याने जाणवली. जोपर्यंत तुमचा आत्मविश्वास, तुमचा बिझनेस योग्य आहे आणि त्या सगळ्या 100मध्ये तुम्ही ठाम आहात तुमच्या विश्वासावर, हा आत्मविश्वासच नसेल तर तिथे बाकीची लोकं कसा विश्वास ठेवतील की तुम्ही बेस्ट आहात तुमच्या इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे ह्या आयकॉनिक अवॉर्ड्स किंवा ह्या महिलांना किंवा ह्या पुरुषांना घेऊन एकत्र काम करण्याची आणि त्यांना स्टेजवर आणण्याची माझी जी जिद्द होती ना, कारण खाली बसून ऐकणं किंवा पाठच्या आपण खूप खूप गॉसिपिंग करतो, बाहेर गॉसिपिंग करतो इथे, पण स्टेजवर येऊन थोडंसं 1% धाडस थोडंसं जास्तच लागतं, हे तुम्ही मान्यच कराल. मग त्या धाडसासाठी आपला व्यवसाय ठामपणे सांगता आला पाहिजे.
ही जी चळवळ होती ती ह्या व्हॅलियंट फेम आयकॉनच्या ब्युटी पेजंटची होती. तो फक्त फॅशन शो नव्हता, त्याला वेगळं स्वरूप द्यायचं होतं. या इंडस्ट्रीमध्ये प्रवाहाच्या विरुद्ध मला जायचं होतं आणि ह्या इंडस्ट्रीला एक चांगला कलय द्यायचा होता, ज्याच्याने ही इंडस्ट्रीला लोक एक वेगळ्या नजरेने बघतील. आणि म्हणूनच एक 6 क्राऊन विनर मॉडेल झाल्यानंतर, शिकल्यानंतर मी ऑर्गनायझेशन पॅनल्समध्ये ओळखले आणि माझे प्रत्येक मॉडेल हे नेहमी ऑल इंडियाकडून फक्त नॉर्मल मिडल क्लास लोकं असतात. तर त्यामुळे तो मला एक अभिमान आहे की मी या प्रत्येकांमध्ये तो आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व दाखवू शकले. सो आर्मी असल्यामुळे आपलं छोटंसं प्रतीक, एक आपली देशभावना असते, प्रत्येकाला धडपड करायची असते. तर म्हणूनच माझा खारीचा वाटा हा प्रत्येक वेळी त्या इव्हेंटमधून मी सामाजिक पातळीवर ठेवला. किन्नरांना सपोर्ट करणं किंवा आर्मी लोकांना, जसं आता सरांनी सांगितलं, 1,11,111 रुपयाचा मी धनादेश डोनेशन केलं. हे फक्त डोनेशन म्हणजे डोनेशन नव्हतं, ते एक ध्वजदिनी अवेअरनेस होतं. सैनिक काय करतात, त्यांच्या घरी लोक, त्यांच्या बॅकएंडमध्ये फॅमिली किती सफर करते, या सगळ्यांचं योगदान असतं. त्यामुळे मला असं वाटतं की हे डोनेशन किंवा एकमेकांना आपण जे सहाय्य करतो ते एका उद्योजकाचं खूप चांगलं म्हणणं आहे आणि ते एक व्यक्तिमत्व चांगलं आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने जाता जाता मी फक्त एवढंच सांगेन, जास्त वेळ न घेता, की दोन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत उद्योजक होताना किंवा उद्योजक झाल्यानंतर सुद्धा. काय वाचलं पाहिजे तर जास्तीत जास्त पुस्तकं आणि जास्तीत जास्त माणसं. कारण जेव्हा आपण माणसं वाचायला शिकतो तेव्हा त्याच्यातले गुण, त्याच्यातले स्ट्रगल, त्याच्यातला अनुभव हा आपल्या कॉन्फिडन्सला खूप बळ देतो. सो त्यामुळे दोन गोष्टी नक्की वाचा, एक पुस्तकं आणि एक माणसं. Thank you, thank you so much.